गेवराई शहरातून जाणाऱ्या सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावर न्यायालय परिसरात अपघात होऊन 35 वर्षीय तरुणाचा मृत्यू झालाय. दुचाकीवरून जात असताना वाहनाचा धक्का लागून खाली कोसळल्याने हा अपघात झालाय. गेवराई शहरातील HDFC बँकेचे मार्च एंडचे काम सुरू होते, पण आज ते कामावर कार्यरत होते. मयत सोमनाथ लेंडगुळे, वय वर्ष 35 असं मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव आहे. याबाबतीत सविस्तर माहितीसाठी आपण सुवर्ण महाराष्ट्र लाईव्हचे बीडचे प्रतिनिधी सोमनाथ मोटे यांच्याशी संवाद साधूया. मला सांगा सोमनाथ मोटे साहेब, अपघात झालाय, दुर्दैवी अपघात झालाय काल संध्याकाळी आणि त्याच्यामध्ये HDFCचे जे सहाय्यक व्यवस्थापक आहेत त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. काय सांगाल तुम्ही याबाबत?
Mrityunjay sir, Solapur Dhule national highway क्रमांक 52 जो काही गेवराई शहरामधनं जातोय तो नॅशनल हायवे रहदारीचा ठिकाण आहे. त्या ठिकाणी कन्या शाळा आहे, पलीकडनं जिल्हा परिषद शाळा आहे आणि इतर व्यावसायिक आहेत. त्या ठिकाणी अवैध धंदे करणारे जे काही मोटर गाड्या भरणारे लोक आहेत, रिक्षा आहे, त्या ठिकाणी गाड्या आहेत. अशा ठिकाणी त्या गेवराई नगर परिषद असेल किंवा नॅशनल हायवे अथॉरिटीज असेल यांच्याकडे दुभाजकाची कुठलीही योजना नाही. त्या ठिकाणी गेल्या 15 दिवसापासून अपघाताचं सत्र चालू आहे. मात्र काल 5च्या दरम्यानमध्ये जे HDFCचे जे काही सहाय्यक व्यवस्थापक आहेत सोमनाथ लेंडगुळे यांचा दुर्दैवी एका रिक्षाला धक्का लागून तो रोडवर पडले आणि त्यावरून जी काही बोरवेलची गाडी असती त्यांचे जे काही 4 चाक आहेत ते पाठीमागणं गेले आणि त्यांच्या डोक्याला भीषण इजा झाली आणि त्यांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना काल गेवराई शहरात 5च्या सुमारास घडली.
वर्दळीच्या ठिकाणामध्ये व्यवस्थापन जे रस्त्याच्या बाबतीतलं जे व्यवस्थापन सरकारला करायला हवं किंवा परिषदेला करायला हवं त्या बाबतीतलं व्यवस्थापन तिथे न करण्यापाठीमागे काय नेमकी दिरंगाई वाटते किंवा कुठे काय नेमकं राहिलंय?
एकीकडे जे काही देशामध्ये एकीकडे रस्त्याचं मोठं जाळं पसरलं गेलेलं आहे. नॅशनल हायवे ज्या ठिकाणी मोठमोठाले हायवे बायपासचं व्यवस्था केलेली, मात्र जे काही शहरामध्ये जे काही जुने रस्ते आहेत, राष्ट्रीय महामार्ग किंवा नगर परिषद यांच्याकडे हँडवर्क न झाल्यामुळे त्या ठिकाणी आता सर्व जवळपास माजलगाव असेल, अंबेजोगाई असेल, परळी असेल, बीड असेल या ठिकाणी दुभाजक असल्याच्या कारणाने अपघात थोडासा टाळाटाळ होते किंवा अपघाताला ब्रेक लागते. मात्र गेवराई नगर परिषद असेल किंवा नॅशनल हायवे अथॉरिटीज असेल यांनी कुठलीही दखल अद्याप घेतलेली नाही. गेवराईचा विकास झाला असं सांगितलं जातं, मात्र अपघाताचं सत्र त्या ठिकाणी महाविद्यालय, शाळा आहेत, पंचायत समिती आहे, रजिस्ट्री ऑफिस आहे, अत्यंत जे काही व्यस्त असणारा किंवा ज्या ठिकाणी वाहतुकीला अडथळा निर्माण करण्याची स्थिती या गेवराई शहरात होताना दिसत आहे. वारंवार बातम्या करून देखील प्रशासन दखल घेत नाही, म्हणून असे किती बळी जाणार असा प्रश्न सुद्धा गेवराईकर उपस्थित करतायत. काल दुर्दैवाने जे काही HDFCचे सहाय्यक व्यवस्थापक आहेत सोमनाथ लेंडगुळे यांचा एवढा भीषण अपघात झालाय. प्रशासनाला कुठलीही जागा नाही, पण मात्र पोलीस प्रशासन घटनास्थळी जे काही पोलीस निरीक्षक संतोष जंजाळ असतील, पोलीस निरीक्षक सतीश काटकर असतील किंवा कोटकर असतील किंवा ते जमादार उबाळे असतील, दत्ता उबाळे असतील किंवा सरोदे असतील, यांनी घटनास्थळी गेल्या, त्यांना जे मयत झाले त्यांना शवउच्छेदनासाठी उत्तरणीय तपासणीसाठी जिल्हा उपजिल्हा रुग्णालयामध्ये ठेवण्यात आलं. त्यांचं उत्तरणीय तपासणी करून जे काही त्यांचं शव आहे त्यांच्या नातेवाईकाकडे अंतिम संस्कारासाठी दिलं. मात्र गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती, पण गुन्हा दाखल करणं किंवा अपघात होणं हा एक जरी योगायोग असेल किंवा एक दुर्दैवी योग असेल, मात्र जे काही प्रशासन आहे प्रशासनाने त्या ठिकाणी दुभाजक टाकणं गरजेचं आहे. मात्र अद्याप तसं होताना दिसत नाही. ही अत्यंत मोठी शोकांतिका गेवराईकरांमध्ये व्यक्त केली जाते. मृत्युंजय,
अत्यंत दुर्दैवाची घटना घडली आहे. तुम्ही त्यांच्या परिवाराच्या बाबतीत काय सांगू शकाल का?
त्यांच्या परिवारामध्ये त्यांना एक 6-7 वर्षाची मुलगी आहे आणि त्याच्यानंतर त्यांच्या पत्नीचा काल वाढदिवस होता आणि ते वाढदिवस आणि त्यांचा हा दुर्दैवी अपघाताने त्यांचा एक वेगळा वेगळा टर्निंग पॉईंट झालेला आहे. त्यांचे जे वडील आहेत त्यांच्या जे काही बायपास सर्जरी झालेली आहे, तर छोटा भाऊ आहे त्यांना तो अत्यंत संभाजीनगर या ठिकाणी राहतो, मात्र त्यांचा परिवार टोटल डिस्टर्ब झालेला आहे आणि आता त्यांना आणि त्यांच्या मुलींच्या भविष्याचं काय असा प्रश्न सध्या उपस्थित केला जातो आहे. मृत्युंजय,
अत्यंत दुर्दैवाची घटना घडलेली आहे खरं तर, आणि कुठेतरी या बाबतीत नक्कीच गांभीर्यपूर्वक सरकारच्या माध्यमातून किंवा जे काही लोकपालिका आहेत त्यांच्या माध्यमातून प्रयत्न व्हायला हवेत की अशा घटना होता कामा नये. तुर्तास माहिती दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद सोमनाथ मोरे.
धन्यवाद.